नमस्कार, हॅलो. सर्वात आधी तर खूप thank you, कारण आपली दहा हजार सबस्क्रायबर्सची फॅमिली झाली आहे यूट्यूबला. अपेक्षित नव्हतं एवढा रिस्पॉन्स व्हिडिओजला, सो खरंच thank you आणि शुभ दसरा. आता मला सांगा, दसरा म्हटलं की पटकन काय आठवतं? झेंडूची फुलं, नागवेलीची पानं, आपट्याचं पान ऑफकोर्स, रांगोळी, अजून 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 सर्वात महत्त्वाचं पुरणपोळी, अजून शस्त्रपूजा असते, वाहनांची पूजा असते. पण एक आठवण म्हणजे शाळेत असताना आपण पाटीवर गिरवायचो, नंतर हळूहळू वहीवर काढायला लागलो आणि आतासुद्धा आपण पूजन करतो, ते म्हणजे सरस्वती पूजन. तुम्हाला पहिल्यांदा सरस्वती यंत्र किंवा सरस्वती वहीवर किंवा पाटीवर काढायला कोणी शिकवली होती? मला माझ्या आजीने शिकवली होती. कमेंट करून नक्की सांगा.